20 फेब्रुवारी नंतर कापूस दर या तीन कारणांमुळे पुन्हा पार करणार 10,000 रुपयांचा टप्पा. गेल्या 8 ते 10 दिवसांमध्ये कापसाचे दर हे जवळपास 500 ते 800 रुपयांनी त्या ठिकाणी घसरलेत. यामध्ये प्रामुख्यानं अमेरिका आणि बांगलादेश याशिवाय भारत आणि बांगलादेश यामध्ये झालेला जो काय करार आहे, याशिवाय देशांतर्गत कापूस बाजारभावात दरावरती आलेला जो काय दबाव आहे, सरकारी धोरणं असतील आणि CCIनं विकायला काढलेला जो काय कापूस आहे, यामुळे जो काय कापसाचा स्टॉक आहे आता तो त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. यंदा कापसाचं जे काही उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी होतं आणि हमी भावाने देखील कापसाची खरेदी ही त्या ठिकाणी चालू होती. 1 जानेवारी 2026 पासून कापसावरती 11% टॅक्स देखील लागू झाला आणि यामुळेच कापूस दराला मोठा आधार मिळाला होता. परंतु गेल्या आठवड्याभरापासून हा जो काय कापूस दर आहे हा त्या ठिकाणी खाली येत असल्यानं शेतकरी राजा हा त्या ठिकाणी नाराज आहे. त्याचमुळं येणाऱ्या काळामध्ये खरंच कापसाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी करणार का? शिवाय भारत, अमेरिका असेल, बांगलादेश या देशांमधील जे काय करार आहेत यांचा नेमका कापूस दरावरती काय परिणाम होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असेल त्यांना सबस्क्राईब देखील करा. तर बंधूंनो, कापसाचे जे बाजारभाव आहेत ते मागणी आणि पुरवठा या गणितावरती अवलंबून त्या ठिकाणी असतात. यंदा तसंही कापसाचं जे काय उत्पादन आहे ते कमी आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाचे दर हे त्या ठिकाणी दबावत आहे. याशिवाय राज्यासह देशामध्ये कापसाचं उत्पादन हे कमी असल्यानं कापसाची आयात त्या ठिकाणी करावी लागत आहे. शिवाय या आयातीवरती 11% शुल्क लावल्यामुळं कापूस दरामध्ये थोडी सुधारणा गेल्या महिनाभरापासून त्या ठिकाणी दिसून आली होती. दुसरीकडे कापसाच्या बाजारभावात सध्या मोठ्या प्रमाणात चढ उतार होताना दिसत आहे. याविषयी व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. मग त्यामध्ये त्या ठिकाणी आपण जर का लक्षात जर घेतलं तर जानेवारी महिन्यात कापसाचा जो काय भाव वाढला होता, कारण की 31 डिसेंबरनंतर कापूस आयातीवरती 11% आयात शुल्क लागू झालं, ज्यामुळे बाजारभाव हमीभावाच्या पुढे गेले. याशिवाय CCI जे काय आहे ती कापसाची विक्री सुरू केल्यावरती कापसाचे बाजारभाव स्थिरावले आणि मग त्या ठिकाणी कमी होऊ लागले. शेतकरी बंधूंनो, आपण जर का बघितलं तर CCIकडे सध्या देशामधील सर्वाधिक कापूस साठा त्या ठिकाणी आहे. त्यांनी कापसाच्या विक्रीचे भाव कमी केल्यामुळे बाजारभावामध्ये त्या ठिकाणी दबाव वाढला आहे. शिवाय बाजारभाव हमी भावाच्या खाली गेलेले आहेत. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर 32 मिलीमीटरपेक्षा लांब धाग्याच्या कापसावरती त्या ठिकाणी शुल्कमुक्तीमुळं कमी लांबीच्या कापसावरती आयातीवरती त्या ठिकाणी दबाव वाढण्याची भीती त्या ठिकाणी व्यक्त केली जाते, कारण 30 ते 31 मिलीमीटर कापसाची आयात या मार्गाने त्या ठिकाणी होऊ शकते. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर अमेरिका आणि बांगलादेश कराराचा नेमका परिणाम नेमका कसा होणार आहे. अमेरिकेने बांगलादेशला कापूस आयातीसाठी आणि त्याचा वापर करून तयार होणाऱ्या कापडाच्या निर्याती 0% आयात शुल्क लावले. दुसरीकडं भारतावर आयात शुल्क आता 18% असून बांगलादेशला 0% सवलत त्या ठिकाणी आता मिळालेली आहे आणि यामुळे बांगलादेश अमेरिकेतील कापड बाजारात त्या ठिकाणी स्पर्धात्मक परिस्थिती जी काय आहे ती भारतासाठी निर्माण करू शकतो. दुसरीकडे आपण बघितलं तर बांगलादेशची नेमकी अडचण काय आहे, तर अमेरिकेतून कापसाची आयात करणे महागडे आणि वेळखाऊ त्यांच्यासाठी आहे. दुसरीकडे बांगलादेशमध्ये स्वतःच्या उत्पादन क्षमताची कमी असून उत्पादन खर्च त्या ठिकाणी तिथं जास्त आहे. दुसरीकडे विजेचा खर्च जास्त असल्याने सूत उद्योग जे काय आहे ते अडचणीत आहे आणि सरकारकडे अनुदान त्या ठिकाणी त्यांनी मागितलं आहे. बांगलादेशमध्ये भारतातून सुताची मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आयात होते आणि त्यावर त्यांचं फार मोठं अवलंबित्व आहे. तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की बांगलादेश अमेरिकेतून कापूस आयात करून मोठ्या प्रमाणात उत्पादन करणंही त्या ठिकाणी त्यांना सोपं नाही आणि या सगळ्या अडचणींशी सामना करताना बांगलादेशी त्या ठिकाणी पुढील काळात दमछाक होणार आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर भारतावरती नेमका काय परिणाम होणार आहे, तर कापड निर्यातीवर मोठा परिणाम होणार नाही. म्हणजे भारतानं विविध देशांसोबत त्या ठिकाणी व्यापार करार केले आणि इतर बाजारपेठामध्ये देखील त्या ठिकाणी निर्यात सुरू आहे. मात्र कापूस आणि सुताच्या बाजारावरती काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दबाव असू शकतो असं त्या ठिकाणी तज्ज्ञांच्या वतीनं सांगण्यात आलं. दुसरीकडे CCIकडे साठा असल्यामुळं आणि त्यांनी विक्रीचे भाव कमी केल्यामुळं बाजारभाव हे त्या ठिकाणी आता कमी झाले आहेत. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर शेतकऱ्यांनी नेमकं या काळामध्ये काय करायचं आहे, तर CCIची कापूस जी काही विक्री आहे ती 27 फेब्रुवारीपर्यंत जी खरेदी सुरू आहे, ज्यामध्ये 8110 रुपयांचा हमी भाव आहे. जर शेतकऱ्यांकडे कापूस तुम्हाला तातडीने विकायचं जर असेल तर CCIच्या खरेदीला प्राधान्य तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. याशिवाय बाजारातील घडामोडी असतील, सरकारची धोरणं असतील, आंतरराष्ट्रीय व्यापार करार यांचा सतत आढावा घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कापसाच्या बाजारभावामध्ये पुढील बदल जो काय आहे तो CCIच्या विक्री भावांवर त्या ठिकाणी अवलंबून राहील. शेतकऱ्यांनी उत्पादकांनी बाजारातील स्थिती लक्षातच घेऊन त्या ठिकाणी कापसाची विक्री करणं किंवा योग्य तो निर्णय घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे.